नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Tata Altroz diesel माझ्याकडे, this is XZ variant. तर या गाडीचे आपण थोडे Positive आणि Negatives बद्दल बोलणार आहोत. गाडी कशी आहे, काय आहे, त्याचा walk round review, drive press review आपण घेऊन येणारच आहोत. पण त्याच्या अगोदर या गाडीचे आहे ना जरा Positive निगेटिव्हबद्दल बोलूयात. सगळ्यात प्रथम Negatives बोलूया. लोकांना निगेटिव्ह ऐकायला, निगेटिव्ह कमेंट करायला, निगेटिव्ह बोलायला, पाय खेचायला खूप आवडतं. तर आपण पहिलं ते करून बघूया, तर तुम्हाला पण समजेल. हां, आता काय काय गोष्ट निगेटिव्ह आहेत बघा. एक्सटेरियरबद्दल बोलायचं झालं तर हे काय मला आवडलेलं नाही मला. ओके, इंडिकेटर हॅलोजनमध्येच आहे आणि ORVMवर येत नाही, तो एक निगेटिव्ह आहे. पॉवर अँटीना मिळतो तुम्हाला, शार्कफिन अँटीना मला वाटतं की अजूनही भेटायला पाहिजे टॉप एंड व्हेरियंटमध्ये. तर पुढचा जो निगेटिव्ह आहे तो गॅप्स, पॅनल गॅप्स बघू शकता. इकडे पॅनल गॅप बघा किती गॅप वेगळा आहे, डिफरन्स इथे बघा किती वेगळा आहे. ओके, हा पॅनल गॅप आणि इथे बघा पॅनल गॅप किती जास्त मोठा आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, इथे कचरा जो जातो ना तो खाली जमा होतो आतमध्ये. ओके, पाना पाचोळा जो असेल, धूळ असेल, ती खाली जाते. तर तो एक कन्सर्न मोठा आहे की गॅप थोडा कमी व्हायला पाहिजे होता. मित्रांनो, इथे बोलायचं झालं निगेटिव्हबद्दल, आर्मरेस्ट भेटतो पण कप होल्डर भेटत नाहीत. थाय सपोर्ट ठीकठाक आहे. ओके, तर मी ॲक्युरेट बसलो ना तर बघा थोडा इलिव्हेटेड आहेत पाय आणि थाय सपोर्ट थोडा ठीकठाक आहे. आणि जर मी व्यवस्थित बसलो, ओके, असा पूर्ण, तर हेडरूम काहीच भेटत नाही. बघू शकता माझ्या हाईट 5'11 आहे. दुसरं म्हणजे मला असं जर खाली सरकून बसायचे तर थाय सपोर्ट भेटत नाही. दुसरं हे हेडरूम बऱ्यापैकी भेटतो पण यार क्वार्टर पॅनल ग्लास नाही आहे. तर हा जो विंडो आहे तो ऑलरेडी छोटा आहे पाठीमागे साईजला आणि क्वार्टर पॅनल ग्लास नसल्यामुळे तुम्हाला क्लॉस्ट्रोफोबिक वाटणार आहे, म्हणजे असं दाबल्यासारखं फिलिंग पाठीमागे येतं. ऑलरेडी या सीट्स ब्लॅक आहेत आणि त्याच्यामुळे थोडं हे फील मला होऊ शकतं. तर तो एक जरा मला निगेटिव्ह वाटतो याच्यामध्ये. तर मित्रांनो, इथे निगेटिव्ह सांगायचं मेन जे हेडलाईटचा जो लिव्हर्स आहेत किंवा वायपरचे लिव्हर्स ते खूप दूर प्लेस केलेले आहेत. तर बघा तुमचं कसं असतं, जेव्हा तुमची स्टेअरिंग पकडता ना तेव्हा वायपर आणि हेडलाईट्स जे कंट्रोल आहे त्याला इझिली पोहोचलं पाहिजे. इथं बघू शकता एवढं इझिली पोहोचलं जात नाही आहे. ओके, तर हे थोडं या साईडला प्लेस असतं ना, या बाजूला, ते परफेक्टली काम केलं जातं. हे थोडं निगेटिव्ह वाटतं मला. दुसरं ह्यातलं निगेटिव्ह आहे फिट अँड फिनिश. ओके, तुम्हाला माहिती आहे टाटाच्या गाड्यांमध्ये फिट अँड फिनिशचा तर इश्यू आहेच. इथे पण बघू शकता, एक्झाम्पल देतो तुम्हाला. आता हा जो ग्लोब बॉक्स डोअर आहे, ओके, हे बघू शकता तुम्ही कसं आहे, गॅप बघा, आहे का, परफेक्टली फिट होत नाही आहे. Then हा एक निगेटिव्ह बघा, जर सपोज तुमचा आर्मरेस्ट पुढे एक्सटेंड केला तर तुम्ही सेकंड कप होल्डर तुम्ही यूज करू शकत नाही, that is negative. Okay, then अजून एक निगेटिव्ह आहे, हा AC आहे, ऑटोमॅटिक AC आहे. बट जेव्हा तुम्ही ऑटोमॅटिक AC use करता that time अगर तुमचं टेम्परेचर चांगलं कूल झालेलं आहे, प्रॉपर मेंटेन झालेलं आहे, तरी देखील याचा फॅन स्पीड एक कमी होत नाही आहे. I don't know ECU update करायला लागतोय, काय करायला लागतोय, बट आत्तापर्यंत हे मला ऑब्झर्व झालेलं आहे की तुमचा जो फॅन स्पीड आहे ऑटोमॅटिक ACवर कंट्रोल होत नाही, ते टॉप स्पीडवरच राहतं. तर तो एक मोठा निगेटिव्ह वाटतो मला. Then इकडे तुम्ही पिलर्स बघा, पिलर खूप मोठं आहे, नो डाऊट सेफ्टीसाठी चांगलं आहे, पण एवढे मोठे नाही, थोडे कमी करू शकले असते साईज ॲटलिस्ट. ते ब्लॅक पॉईंट आहेत ते सुद्धा कमी होऊ शकले असते. तो एक मोठा निगेटिव्ह वाटतो. Then इथं RPM metre बघा. ओके, हे 8000 RPMचं कशासाठी गरज आहे? 6000च इन डिझेलला खूप इनफ असतं. तर तो एक म्हणजे निगेटिव्ह कन्सिडर करू शकतो, कारण इथे कॉस्ट कटिंग म्हणू शकतो आपण याला. 6000 दिलं असतं तर बरं झालं असतं, याचंच काही इम्पॅक्ट होत नाही. बट जे स्टेअरिंग आहे, जेव्हा तुम्ही गाडी चालवता that time एवढं कनेक्टेड फील होत नाही, जेवढं तुम्ही असं वाटत नाही. जर्मन गाड्यांना कसं वाटतं एक्झॅक्टली टायर कुठे आहे ना ते तुमच्या स्टेअरिंगवर तुम्हाला असं फील होतं, तसं एवढं याला फील होत नाही. तो एक मला ड्युरिंग ड्रायव्हिंग हे एक अनुभव आलेला आहे, तो एक मी चांगला याला निगेटिव्ह बोलू शकतो. तिसरा आहे, माझी हाईट 5'11 आहे. बघा, थाई सपोर्ट जो आहे ना तो इनफ नाही आहे. ओके, एक्स्ट्रा थाई सपोर्ट पाहिजे होता. मी आता माझी ड्रायव्हिंग पोझिशनच आहे, तर हा बघा इलिव्हेटेड होतोय दुसरा, आणि हा थाई सपोर्ट कमी आहे. हा थाई सपोर्ट पण जरा जास्त पाहिजे होता. मला असं वाटतं 5'11 माझी हाईट आहे, तर 5'6" 5'10वाल्यांना 5'9पर्यंत काय वाटणार नाही, पण 5'10" 6 फीट हाईट आहे त्यांना मात्र हे तुम्हाला जाणवून येणार आहे. Then NVH level थोडा मेंटेन करायला पाहिजे होता, खूप जास्त आवाज येतो गाडीमध्ये. डिझेल इंजिनचा तर आवाज आहेच, अलॉंग विथ that तुमचा बाहेरचा पण नॉईस खूप याच्यामध्ये येतो, तो एक मोठा निगेटिव्ह आहे. NVHवर पण काम करू शकले असते टाटावाले. BS6 अजून 2 आहे, ते अजूनही सायलेंट आहे, रिफाईंड झालेलं आहे, बट तरी देखील काम याच्यावर करू शकलं असते टाटावर. तर हे निगेटिव्ज आहेत. पॉझिटिव्हबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात मेन Positive आहे 5 स्टार रेटेड ही गाडी आहे. दुसरं मेन Positive आहे सेफ्टी. ओके, हाती चालवल्यासारखं वाटतं आणि एवढं असून देखील गाडीचं वेट चांगलं आहे. त्याच्यानंतर याचं जो मायलेज आहे ते 24चं मायलेज आहे, जवळजवळ 23.64 किलोमीटर पर लिटरचं मायलेज ही गाडी देते. का? Because this is the first in segment. एकच गाडी आहे जी डिझेलमध्ये येते with 1.5 litre engine, BS6 compliant, turbocharge Revo torque हे इंजिन याच्या तुम्हाला बघायला भेटतं. तर तो मोठा Positive आहे, because diesel engine भेटणं मुश्किल आहे. त्याच्यानंतर हेडलाईट्स जे फॉगलॅम्प्स आहेत हे विथ तुम्हाला कॉर्नरिंग फीचरसोबत भेटतात. म्हणजे हेडलाईट्स बंद आहेत अँड then तुम्ही राईटला टर्न घेताय किंवा लेफ्टला टर्न घेता, that time तुमचे ते पर्टिक्युलर हे फॉगलाईट्स आहेत ते चालू होतात. आतमध्ये बोलायचं झालं तर फीचर लोडेड गाडी आहे. ओके, फीचर लोडेड का बोलतोय? कारण हरमनची म्युझिक सिस्टीम आहे, ऑटोमॅटिक AC आहे, क्रूज कंट्रोल तुम्हाला भेटतं, हेडलाईट्स आहेत ते ऑटोमॅटिक, वायपर्स आहेत ते ऑटोमॅटिक भेटतात. त्याच्यानंतर पुश स्टार्टचं बटन भेटतो मित्रांनो, दोन drive modes, eco mode and city mode बघायला भेटतं. Day night rear view mirror आहे. ओके, आता तर तुम्हाला सनरूफचा पण ऑप्शन बघायला भेटतो मित्रांनो. मी सनरूफची नाही घेतली, पण सनरूफ पण तुम्हाला याच्यामध्ये येतं. रिअरचं वायपर वॉशर पण तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जी शेप आहे, डिझाईन आहे, ती अल्टिमेट आहे याच्यामध्ये, तर ती पण मला खूप भारी वाटते. अलॉय चांगले आहेत, 165चा ग्राउंड क्लिअरन्स आहे. तर हँडलिंग बऱ्यापैकी चांगली इम्प्रूव्ह केलेली आहे मित्रांनो. ओके, तर एवढे काय Positive आहेत ना जे मला याच्यात जाणवलेले आहेत. वायपर थोडे निगेटिव्हमध्ये मोडतात कारण जास्त आवाज करतात, तो एक माझा कन्सर्न आहे मित्रांनो. बाकी एवढेच Positive निगेटिव्ह होते जे मला जाणवले आत्तापर्यंत. तुम्हाला काय जाणवले असतील, तुम्ही यूज करताय तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. And thank you so much. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.